नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी जॉब शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा 2024 करिता प्रश्नपत्रिका भाग 3 पाहणार आहोत. या अगोदरचे तुम्ही भाग 2, 1 ही प्रश्नपत्रिका पाहिली नसाल त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, ते सुद्धा पाहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. चला तर प्रश्न क्रमांक 1कडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, कोलार येथील सोन्याच्या खाणी डॅश येथे आहेत. त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, कर्नाटक येथे जे आहेत सोन्याच्या खाणी आहेत. चला तर प्रश्न क्रमांक 2कडे वळूया. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या राजवंशाने मोधेरा येथे सूर्य मंदिर बांधले? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, चालुक्य राजवंश यांनी जे आहे मोधेरा येथे सूर्य मंदिर बांधले होते. चला तर प्रश्न क्रमांक 3कडे वळूया. प्रश्न क्रमांक 3, जागतिक विद्यार्थी दिन वर्ल्ड स्टुडंट डे केव्हा साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, 15 ऑक्टोबरला जे आहे जागतिक विद्यार्थी दिन म्हणजेच वर्ल्ड स्टुडंट डे साजरा केला जातो. चला तर प्रश्न क्रमांक 4कडे वळूया. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रात पहिली सैनिक शाळा डॅश येथे सुरू झाली. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, सातारा येथे जे आहे पहिली सैनिक शाळा सुरू झाली होती. चला तर प्रश्न क्रमांक 5कडे वळूया. प्रश्न क्रमांक 5, सामान्यतः किडनीतून खालीलपैकी कशाचे गाळण होत नाही? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, साखर जे आहे किडनीतून खालीलपैकी गाळण होत नाही. चला तर प्रश्न क्रमांक 6कडे वळूया. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या देशाने तिसऱ्यांदा अंडर 20 वर्ल्ड कप जिंकला आहे? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, भारत म्हणजे आपला सोन्याचा चिड्या हा देश आहे, तिसऱ्यांदा अंडर 20 वर्ल्ड कप जिंकला आहे. चला तर प्रश्न क्रमांक 7कडे वळूया. प्रश्न क्रमांक 7, कोणते शहर वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, नाशिक हे जे शहर आहे वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते. चला तर प्रश्न क्रमांक 8कडे वळूया. प्रश्न क्रमांक 8, बेडूक हा डॅश प्राणी कोणत्या वर्गामध्ये आढळतो? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, उभयचर या वर्गामध्ये बेडूक हा आढळतो. चला तर प्रश्न क्रमांक 9कडे वळूया. प्रश्न क्रमांक 9, ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीनचे प्रमाण किती टक्के असते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 13% जे आहे क्लोरीनचे प्रमाण असते. चला तर प्रश्न क्रमांक 10कडे वळूया. प्रश्न क्रमांक 10, उगवत्या सूर्याचा प्रदेश म्हणून कोणत्या राज्याला ओळखले जाते? तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक अरुणाचल प्रदेश याला जे आहे उगवत्या सूर्याचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, हे होते TET IMP शिक्षक भरतीसाठी विचारले गेलेले मागल्या वर्षीचे प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.